रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. हे माहेरवा
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान नराचा नारायण श्रीदेव जैतीर उत्सवात येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक तुळस श्रीदेव जैतिराश्रित संस्था, मुंबई. स्थापना 14 मे 1933. रजिस्टर क्रमांक E 114B. संस्थापक कैलासवासी रामचंद्र य तुळसकर. शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात 90 वर्षे कार्यरत. संपर्क क्रमांक 8850769626 किंवा 8879176808 किंवा 9869416328.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो संसारी नौका लाव पैल.